शनी–बुध प्रतियुति योग फक्त या तीन राशींना मिळणार आहे खूप मोठा फायदा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण शनी बुधाच्या प्रतियुती योगाबद्दल बोलणार आहोत. हा योग सतरा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून पंधरा वाजता तयार होणार आहे. शनी मीन राशीत वक्री अवस्थेत आहे तर बुध स्वतःच्या कन्या राशीत आहे. हे दोन ग्रह एकशे ऐंशी अंशावर एकमेकांसमोर आल्याने प्रतियुती योग तयार होतो. हा योग खूप शक्तिशाली मानला जातो आणि काही राशींना विशेष लाभ देतो. चला तर मग पाहूया कोणत्या राशींना या काळात होणार आहे मोठा फायदा. यातील पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा योग खूप चांगला ठरू शकतो. आयुष्यातील नकारात्मक गोष्टी या कमी होऊ लागतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. पैशांच्या बाबतीत चांगली बचत होईल. अनावश्यक खर्च टाळता येईल. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. परदेशाशी संबंधित कामं करणाऱ्यांना मोठे यश मिळू शकते. तसेच परदेशात नोकरी मिळवण्याची देखील तुम्हाला संधी मिळू शकते. यातील दुसरी भाग्यवान राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठीही हा काळ खूप शुभ ठरणार आहे. आयुष्यातील जुनी अडचण दूर होऊ शकते. आरोग्य सुधारेल, मन प्रसन्न राहील, करिअरमध्ये प्रगती होईल, नवीन नोकरीच्या संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना देखील चांगला फायदा होणार आहे. जुनी थांबलेली ऑर्डर ही पूर्ण होऊ शकते आणि त्यातून तुम्हाला चांगला नफा देखील मिळण्याची शक्यता आहे. तिसरी भाग्यवान राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा योग विशेष महत्त्वाचा आहे, कारण शनी वक्री होऊन त्याच्या लग्न भावात आहे. त्यामुळे अनेक क्षेत्रांमध्ये मोठं यश तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. एखादी मोठी समस्या जी खूप दिवसांपासून होती ती आता सुटू शकते. शारीरिक आणि मानसिक या दोन्ही पातळीवर तुम्ही तंदुरुस्त राहणार आहे. मात्र कोणतेही काम हे अगदी घाईगडबडीत करू नका, नाहीतर आधी केलेले कामं देखील तुमचे बिघडू शकतात. समाजामध्ये मान सन्मान मिळेल आणि तुमची प्रतिमा ही देखील उंचावेल, प्रतिमा वाढेल. दिवसेंदिवस तुमची प्रगती होत राहणार आहे.